ने ने था था सरकार त्या सत्तेमधून मागच्या काही वातावरणी मंत्र्यांना बाजूला करण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं जातं परंतु दुसरे मंत्री आल्यानंतर ते तशाच प्रकारचे वातावरण राहत आहेत याचा दुर्दैव आहे या सरकारवरच नियंत्रण कोणाचं नाही हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये एकमत आहे आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे त्यामुळे खाली काही त्याच्या पद्धतीचे परिणाम असे व्हायला लागलेले आहेत मंत्री काही बोलायला लागले आता कृषी मंत्री तर अशा प्रकारचे स्टेटमेंट देत आहेत आणि त्या पद्धतीने जर बघितलं गेलं तर दुर्दैव या ह्या केंद्रातल्या राज्यातल्या लोकांना शेतकऱ्यांच्या बद्दल किती आपुलकी आहे हा तर पहिला प्रश्नचिन्हच आहे की भाडवत असलेले दोघे सरकार फक्त व्यावसायिक वृत्ती घेऊन काम करत आहे आणि मग अशा प्रकारची योजना लागू करायची आणि परत त्या शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखे उल्लेख करायचा हे महाराष्ट्राचा दुर्दैव आहे मला वाटतं की या बाबतीमध्ये आता ज्या असलेल्या अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी हे पुढे आणतोय मला शक्यता वेगवेगळ्या वाटते लोकांनी हा विचार करावा आणि मग शेतकऱ्यांची ताकद काय हे तुम्हाला दाखवायला लागेल शेतकऱ्यांच्या ताकदीवरच हा देश चालतोय राज्य चालतंय आणि म्हणून या शेतकऱ्यांना असलेल्या सगळ्या योजना देता म्हणजे तुम्ही उपकार करत नाही त्या तुम्ही जाहीर केलेल्या योजना आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही भ्रष्टाचार करताय आणि त्याचं तुम्ही पहिलं मान्य केलेलं आहे आणि परत तुम्ही भ्रष्टाचार केलेला खत्यात होतो म्हणून मान्य करता आणि परत शेतकऱ्यावर हो तुम्ही टीका करताय मला वाटतं हे दुर्दैव आहे